मग असं जर तुम्ही ठरवत असाल आणि पुढे जाऊन वापस येत असाल तर तुम्ही पोहोचणार कधी त्या ठरवलेल्या टार्गेट पर्यंत? टार्गेट ठरवण्याच्या आधी विचार करायला पाहिजे की या रस्त्यानं मला जात असताना किती अडचणी आहेत आणि मी त्या अडचणीला, समस्येला तोंड देऊ शकतो का, तेवढं सामर्थ्य माझ्यात आहे का, हे कन्फर्म झालं, तुम्ही चालायला सुरुवात केलं की यश तुमच्या हातात आहे. विषयच नाही दुसरा. तुम्ही जिंकलात, तुम्हाला यश भेटते. आता मी नांदेडमधलाच असल्यामुळे मला नेहमी विद्यार्थी ऐकत असतात, तर मी काही फार जास्त बोलणार नाही. तर
तर आमच्या पोलीस भरतीमध्ये काय असते, भिंत भिंत काही नसती आणि भिंत नसल्यामुळे याच्यासमोर अनेक भिंती उभ्या राहतात. त्यांची मुलं असतात, एक जण काय म्हणते की बाबा असं होत नाही, काही जण चौघ जण करून पाहतात. तर आपल्या पोराचा सर्वात मोठा वीक प्रॉब्लेम आहे सर. याचा प्रॉब्लेम काय की हे कोणाच तरी मोटिवेशन ऐकत आणि पेटून उठते. मी आवर्जून इथं बसलेल्या मुलींना सांगतो, पोरी नीट रिपीटर असो काही असो, फक्त एक बाजूचीला किती मार्क पडले, आपल्याला किती पडले, डिप्रेशन मध्ये जायचं नाही. तुम्हाला जे भाषण द्यायला आहे का?